काय झालं प्रीतीताई, कायचा विचार करून राहिले तुम्ही? हा कोणत्या दुनियात गेले म्हटलं? हं, काय नाही हो, मनातच विचार करून राहिले. बरं झालं म्हटलं मी आज कामाला आली तर. हा आज माया रोज पकून जाईन, नाही तर आजचा दिवस वाया गेला असता माया केवायसी करायला गेली असती तर. अं, जाणार होते काय तर तुम्ही आज? हो आज जाणार होती ना मी केवायसी करायला लताबाई सांगा. पण ते तरी बरं झालं का गोष्टी गोष्टीत रुपाले म्हणतो चाल बरं रुपा शांता काकूच्या घरी जाऊन पाहू, विचारपूस करू कसं काय आहे तर. तर मग गेलो आम्ही तर माहीत झालं मग घरीच करता येते बाई केवायसी, तर घरीच केली मग मी. आज सकाळीच सुटली होती चार एक वाजता आणि पाच मिनिटात तर केवायसी झाली माई. हा काय माहीत आहे ना तर किती दिवसापासून करून दिली माई केवायसी, एक महिना झाला असन माया केवायसीले. काय बोलता आशा, म्हणजे लय दिवसाची करून ठेवली तू केवायसी, एक महिना झाला? हो एक महिना झाला ना नाही केवायसी केली तर, याय नसतं करून दिली माहित, घरीच केली आम्ही बी. हा काय पाय बरं ई केवायसी करून बसली तू आणि सांगते नाही हो आम्हाला का ई केवायसी केली का नाही केली का करायची आहे. हा गोष्टही नाही काढत तू. आता काय सांगा प्रीतीताई, आता सगळ्या जणी आपापल्या हिशोबानं हुशारच आहे. हा कोणाला कायले ज्ञान देत बसा, त्याच्यानं मी सांगती नाही ना विषय नाही काढत. आता सगळे म्हणते मले समजते मले समजते तर केली असन बा सगळे ना. हा माय कोण ऐकणार आहे, त्याच्यानं मी कोणाला सांगती नाही आणि कोणाला विचारती नाही. काही माहीत झालं का सर्च करून घेतो आपल्या युट्यूबवर, व्हिडिओ गिडिओ पाहून घेतो आणि माहीत त्याला सांगतो तर ते बरोबर करून घेते मग. हो चांगलं काम आहे ना, तसंच पाहिजे. काल लताबाई गेलती केवायसी करायला तर वापस आली होती, ते आधार कार्ड भुलली होती तर त्या भाऊचा. तर मग लताबाईच्या घरी गेली, तिला सांगितलं का घरीच करता येते अशी अशी कर्ज, तर हो म्हणे करन म्हणे मी बी. तर काय माहीत मग केली का नाही केली तिनं, तर केली गेली असं म्हणा, काय माहीत. प्रीतीताई लय वेळ झाला ना आपल्याला, हा जेवण करून बसलोच बसलो, अर्धा घंटा झाला असन. येईन नाही तर मंदाताई ओरडत, झालंच नाही काय जेवण, झालंच नाही काय जेवण. हा तर बसलो तर काय झालं, कामही तर करतो ना आपण. हा कामाला लागलो का मग मागं पुढं पाहतो काय? हा किती यानं काम करतो आपण इमानदारीनं, बसत नाही ना उठत नाही, लागलो तर लागलोच राहतो मग बैलावानी. बसलो तर काय झालं मग, बसू नाही शकत काय? हा जेवण करायलाच बसलो होतो ना, टाइमपास तर करून नाही राहिलो. आता जेवण झालं तर बसलो बा दहा मिनिट गोष्टी करायला. पाहिजे नाही तर अजून म्हणून का जेवण करून आराम करून राहिला ह्या. हम्म म्हणून म्हणलं तर.
प्रीती, आशा, झालंच नाही का जेवण तुमचं? चला ना पातीवर, चला म्हटलं.
पा नाव घेतलं मंदाताईचं, नाली ना मंदाताई आवाज देत.
चला ना म्हटलं, झालं ना जेवण?
हो मंदाताई झालं ना, आमचं जेवण आत्ताच झालं, आता गीता धुतले आम्ही आणि तुमचीच वाट पाहणं चालू आहे. झालं काय तुमचं जेवण?
हो जेवली ना मी, मगानीच जेवली, तुम्ही काम करत होते तेव्हा. तुम्हाला म्हणत होती जेवण करून घ्यावं जेवण करून घ्यावं, तर एवढी पात घेतो ना जेवण करतो म्हणत होत्या तुम्ही, तर म्हटलं मी करून घेतो गड्या जेवण. सकाळी जेवली नाही होती ना, तशीच आली होती घाई घाईनं.
तर आता मला भूक नाही आहे.
अं, चला मग लागून जाऊ पातीवर.
हो चला ना, दोनक पाती तर पुरल्या पाहिजे पाच वाजेपर्यंत. एक तर लहान दिवस आहे. चला ना मग लवकर बांधा खंदोड्यानं, चला.
अं, हो हो.
चला मग लवकर लवकर.
कुठे ठेवले हो आपले खांदोळ्याचे कपडे? हा कुठे ठेवले? तिकडेच आहे का पातीवर? हो तिकडेच आहे ना, जिथं आपली पात आहे तिथंच आहे.
असा यायचं काम कायले सोडायला पाहिजे होते खांदोडे. हा जेवाले बसले तर टाइमपास करते नुसते. रोजानं आल्या बाया कशाच करते. हा गोष्टीच करत बसन तर जेवणच करत बसन. हा बोलताही नाही येत. रोजानं सांगाच नाही लागत, किलोनंच सांगा लागते. किलोनं मग तर दहा मिनिटात जेवण होते. जेवणाले बसन तर दहा मिनिटात जेवण करते. हा खाबड खुबड जेवण करते आणि लागते पातीवर. आणि रोजानं सांगा तर अर्धा घंटा झाला यायले जेवणाले बसले तर अर्ध्या घंट्यापासून जेवणच करून राहिले. आता काही बोलताही नाही येत, नाही तर मग म्हणन का मांगच लागते म्हणता ते मांगच भिडते. एक तर बायाही नाही भेटत कापूस वेचाले. जाऊ द्या आता, जसं चालते तसं चालू देतो धीरे धीरे. घ्या मग प्रीती, आशा चला लवकर.
हो हो आलो ना म्हणता ते आलो आलो. आणि म्हटलं पाणी घेऊन घेऊ का तिकडे पातीवरच, का इथंच राहू देऊ?
घेऊन घ्या ना तिकडे, अजून पाणी प्याले इकडे यान काय मग. हा घेऊन घ्या तिकडेच, तिकडच्या तिकडे पाणी पिता येते जाणं येणं केल्यापेक्षा. हा टाइमपास होते ना. चला मग तिकडेच घेऊन चला.
अन म्हणना ताई मी म्हणत होती मिरच्या दे जा काय मला मुठक भर. आ मस्त हिरव्या हिरव्या मिरच्या आहे तुमच्या वावरात. आता म्हटलं लपून तोडल्यापेक्षा हा तुमच्या वावरात कामाला आली बा तर तोंडानं मागून घ्या म्हटलं. द्यान काय मग मंदाताई मुठक भर मिरच्या?
ठीक आहे ना, घेऊन जाजो मूठभर काय घेऊन जाजो पावक भर मिरच्या.
हं, ठीक आहे ना, संध्याकाळी तोडा लागन मग सुट्टी झाल्यावर.
हो हो तोडून घेजो. चला मग आता.
संध्याकाळी तूही तोडून घेजो मुठक भर मिरच्या. अं, पाहिन प्रीती ताई संध्याकाळी मंदाताई जर म्हणन का मिरच्या तोड तर तोडा लागन, नाही तर नाही तोडणार. नाही तर मग म्हणन कापूस येताले सांगा यायले तर मिरच्या मागते आणि हे मागते आणि ते मागते, कायले पाहिजे. हो गड्या हे बी आहे, म्हणत असन कापूस येताले येते आणि मिरच्या मागते. नाही तर काय मग प्रीती ताई. आणि मिरच्या महाग नाही आता, दहा रुपये पाव तर भेटून राहिले बाजारात. हो दहा रुपये पाव. चाल मग. हो चला चला, पाण्याचं आणतो मी. काय हो भावना गमती नाही ना दिवसानं, सगळे जण कामाले चालले जाते तर सुनसान गाव लागते. लेकरही शाळेत चालले जाते आणि लेकरं नाही दिसत ना पाखरं नाही दिसत. हा सुनसान गाव लागते. हो ना रुपा ताई, कोणीच नाही दिसत, सगळे जण कामाले चालले जाते, बुड्या बाड्या राहते फक्त घरी. हो गावात कोण राहते, ज्याचे लहान लहान लेकरं आहे त्या राहते, बुड्या बाड्या राहते. हा ज्यांना काम धंदे होत नाही ते, आणि बाकी तर सगळे कामालेच जाणारे आहे. मग कोणी कामाले जाते, कोणी वावरात जाते, हा लेकरं शाळेत जाते आणि बारीक चुरीक लेकरं आहे ते बी अंगणवाडीत जाते, तर कोणीच नाही दिसत. मी बी कामाले जाऊ नये तर घरी राहू राहू बोर लागते, असं वाटते का घुमत फिरत राव. तरी कधी कधी चाललीच जातो ना मी वावरात घुमत फिरत, व्यायाम होऊन जाते.
हो जात जा घुमत फिरत, तुमच्यासाठी तर चांगलं आहे. वावरात जाणं येणं व्यायाम होते ना, अशा याच्यात थोडा व्यायाम पाहिजेच. एकदम अं, रसलं रसलं बी नाही राहा लागत ना, घुमतं फिरतं पाहिजेच. हो घुमणं फिरणं चांगलं आहे ना, अशा याच्यात व्यायाम झाला, जास्त कामं झाले, अं, खाली बसून पोछा लावला पाहिजे, झाडू लावला पाहिजे, म्हणजे घरातले सगळे कामं केले पाहिजे, तर नॉर्मल डिलिव्हरी होते मग. आणि आपण बसलं बसलं राहतो, कामं नाही करत, तर मग सीझर होते ना. हो मी नाही असं लय ऐकलंय कशा याच्यात कामं करा लागते बा, बसलं बसलं नाही राहा लागत, कामही करा लागते ना आरामही करा लागते. हा म्हणजे एकदम जास्त कामही नाही करा आणि एकदम बसलंही नाही राहा. हो आता अजून दोन एक महिने मग माझी डिलिव्हरीची तारीखच येते. हा काय दोन महिने नाही? अं, हो हो दोन महिने आहे तर पाहिजे म्हटलं रुपा ते जास्त तिखट विखट नका खात जाऊ. हा असं साधं साधं खाणं, नाही तर मग लेकराले एकदम तिखट तिखट द्या न तुम्ही. नाही हो जास्त तिखट खायले, जास्त तिखटही नाही खा, जास्त गोडही नाही खा, जास्त आंबटही नाही खात. आणि जेव्हा आखरी आखरी दिवस चालू राहते आठवा नववा महिना, तर आंबट तुंबट नाही खा, सर्दी खोकला होते तर सर्दी खोकला नाही पाहिजे अशा याच्यात, चांगलं नाही राहत सर्दी खोकला डिलिव्हरीच्या बाईले. तर मी आंबट चुंबट खाऊनच नाही राहिली आणि एकदम तेलकट बी नाही आणि काही नाही, साधा खाना मस्त साधारण. हो तसंच जेवण करत जा, एकदम तेलकट नाही, तिखट नाही, आंबट नाही, गोड नाही, हा सगळं बरोबर करा आणि जेवणा खावण्याचं तर सगळं बरोबर होते. नाही तर काय मग. अं, पोरगी आहे ना तुम्हाला? हो पोरगी आहे ना मला, पाचवीत आहे ना पोरगी. बापरे पोरगी पाचवीत आहे म्हणजे किती वर्षाची आहे ती? अं, पाच आणि सहा, अकरा वर्षाची. अं, हो हो लय गॅप झाली ना मग दोन लेकरांमध्ये. हा तीन तीन वर्षाची गॅप पाहिजे, तीन चार वर्षाची, नाही तर मग पाच वर्षाची. अं, आता काय सांगा तुले, माई कहाणी लय लंबी आहे, आता जाऊ दे ना. <laughs> काहून बा? हा काही नाही, पहिले म्हणजे पोरगी झाली आणि त्याच्या बाद मग थोडेसे माहिती हे चांगले नाही होते ना राणीचे बाबा, आणि पेवाचा शौक होता ना त्याले, उठले सुटले का भट्टी, दारूची भट्टी, चाय नाही पे. हा डोळे पुसत चालले तिकडे, हागाले जातो म्हणे, डब्बा घेऊन जाय आणि चालले जाय तिकडे दारूच्या भट्टीवर. अमाय तर संडास नव्हता काय तुमच्या घरी? अहो संडास आहे पण गावातले माणसं ऐकते काय? हा संडासात नाही झाले पा, आता एवढी मोठी जागा आहे म्हणते, हा डब्बा घेऊन जाय आणि चालले जाय. आता नाही जात, आता आता सुधारले ना थोडेसे. आता या दोन तीन वर्षापासून दारू कमी केली, आता घेते म्हणा, पण एखाद्या वेळेस जेव्हा घेऊशा वाटली तेव्हा. आता लय जागेवर आले ना ते, लय जागेवर आणलं त्याले. नाही तर पहिले बापा बापा माझ्या घरी तर ताल टिंदो तितोंबेच राय, दारू पिऊन ये तर ताट आपते, भांडे आपते, हा, असंच जेवण बनवलं आणि तसंच जेवण बनवलं, मग तुला स्वयंपाक नाही बनवता येत. बापा बापा लय झेलली मी, खरंच सांगतो. हा माझ्या घरी लयच तमाशे होत राहे रोजच. आता मायचा माणूस जागेवर येऊन राहिला, जशी जशी पोरगी मोठी होऊन राहिली तशी तशी. हा आता अक्कल येऊन राहिला त्याले. त्याच्यानं म्हटलं एकच पोरगी आहे, तिला शिकवतो आणि तिलेच मोठं करतो. पण आता एकच पोरगी आहे बा, पोरग पाहिजे पोरग पाहिजे कोणी म्हणते. तर ठीक आहे लेकाले म्हटलं ठेवून पाव एक नाही, आता काही हो पोरगी हो का पोरग हो, एक करूनच घ्या म्हटलं.
चांगलं झालं ना आता ठेवलं तुम्ही तर, पोरगच झालं पाहिजे तुम्हाला. काय माहित बिचारे, पोराची आशा तर आहे मले. मला असं वाटते का पोरग झालं पाहिजे, देवानं ऐकलं पाहिजे. आ मले देवानं पोरगच दिलं पाहिजे, पोरगच झालं पाहिजे मले. हो झालं पाहिजे. हो ना, पण ते आपल्या हातात नाही राहत ना पोरी पोराचं. जे व्हायचं राहते ते होते, पण पोराची आशा ठेवतो मी. एक पोरगी आहे मले, आता दुसरं पोरग झालं म्हणजे झालं नाही काय, मग ऑपरेशन करून घेईन. हो पोरगी ना पोरगा नाही तर काय मग. चाल मग मी जातो बा घरी, लय वेळची आली तर बसलीच बसली, गमत नाही त्याच्यानं घुमत फिरत राहा लागते. आता गावात कोणाच्या घरी जाईन मी, कोणी राहतही नाही घरी. त्याच्यानं म्हटलं चाल गड्या, भावना राहते घरी तर येतो मग इकडे कधी कधी तुझ्या घरा इकडे बसाले. येत जा ना तर घरी, मी घरीच तर राहतो. घरचे कामं गिमं झाले तर थोडीशी लोटपोट होतो, झोपही नाही लागत रात्री, झोपणं ना आताही झोपणं. दिवसानं झोपली तर रात्री मला झोपच नाही लागत, त्याच्यानं मग झोपत नाही मी. कामं गिमं झाले का थोडीशी टीव्ही पाहतो, मोबाईल पाहतो आणि मग बसली राहतो. येत जा ना तू तिकडे माझ्या घरा इकडे घुमत फिरत. माझ्या घर तर माहित असन तुले. हो माहित आहे ना तुमचं घर बी माहित आहे मला. हो तर येत जाय तिकडे घुमत फिरत, बसा उठाले. तिकडे नाही जात काय शांता मावशीच्या घरा इकडे? जातो ना मी एखाद्या वेळेस जातो, नेहमी नेहमी जाणं चांगलं नाही वाटत ना. आता त्या ताई बी कामात राहते, बबिता ताई कधी झोपल्या राहते कधी लोटल्या राहते, त्याच्यानं म्हण काय तर देव बा, पहिलेच एवढे मोठे कामं करा लागते पाच सहा जणाचे, नाही काय? हो ते आहे. हो त्याच्यानं मग मी एखाद्या वेळेस जातो, बोलतो भेटतो त्या ताई संग आणि मग बसतो बसतो ना येऊन जातो. असं असं. चाल मग मी घरी जातो. मी आता थोडीशी लोटतो बापा, बसू बसू बी नाही बसणं होत ना आता जास्त वेळ. हो हो आता नसन बसणं होत, भारी भारी लागत असन तुम्हाला नाही? हो भारी भारी लागते ना, एकदम एकसारखं बसणं नाही होत, थोडंसं लोटणं पाहिजे, बसणं पाहिजे, घुमणं फिरणं असं सगळंच करावं लागते आता मला. ठीक आहे जा मग आराम करा, मी थोडीशी लोटतो आता. बरं कर मग आराम.
काय म्हणतं मग सूरज, आ आज अं, टाकतो म्हटलं पत्रिका छापाले. एवढ्या लवकर बाबा, आजच छापाची आहे का पत्रिका? आज नाही तर काही मग कधी म्हणतो तू? हा लग्नाच्या एक दोन दिवसा पहिले टाकशील काय पत्रिका छापाले? छापशील कधी, वाटशील कधी? हा वाटाले काय एक दोन दिवसात होते काय पत्रिका वाटणं? अर्धा महिना तर त्याच्यातच जाते पत्रिका देण्यात. याच्या घरी जा आणि त्याच्या घरी द्या, हा नेऊन द्या लागते घरापर्यंत. आणि पत्रिका घेऊन नाही गेलो तर मग लग्नाला येवाले नाही पाहत, म्हणते घरापर्यंत नाही आले, याच्या हाती पत्रिका पाठवला आणि त्याच्या हाती पत्रिका पाठवला, घरापर्यंत आले नाही तर नाही जात म्हणते. हा रिश्तेदार बी काय कमीचे राहते काय?
नाही तर काय मग, आज जातो म्हणते तुये बाबा, आज जाते अन टाकून देते छापाले. आज आहे बुधवार, आठ दिवसानं घेऊन येते नाही काय व. हा आणि मग पत्रिका वाटणं चालू करून द्या.
अं, पत्रिका वाटून झाले का मग लग्नाच्या कामाले लागा. हा काय काय घेणं देणं आहे ते पाहून घ्या मग. हा मग कामं नाही काय आपल्या मांग? भांडे बनवा लागन पोरीसाठी, तर पोरीले बोलावं लागन एक दिवस, तिले घेऊन जा लागन. हा काय काय घेवाचं आहे तर हा भांडे आहे, मग कपडे आहे, हा हाय नाही काय लय कामं आहे. मग अजून घराची साफसफाई, लग्नाच्या पहिले पोताई वोताई नाही करा लागणार काय अजून एक वेळा?
आता कायले करा लागते आई, दिवाळीची तर साफसफाई झाली, हा दिवाळीलेच पोताई झाली, आता डबल डबल काही पोताई करू नका. हो मी तेच म्हणत होतो, पोताई होताई राहू द्या, आता दिवाळीला झाली पोताई, काय एक दीड महिन्यानं घर काही एवढं खराब होत नाही. आणि आपल्या घरी काही लेकरं आहे नाही बारीक चुरीक, हा तर राहू दे ना सूरजची आई, पोताई होताई राहू दे.
हो तरी साफसफाई तर कराच लागन ना, पोताई नाही करा लागत पण साफसफाई, भांडे कुंडे हे ते डब्बे डुब्बे घास घुस हा कराच लागते. हा घराची साफसफाई करतो म्हणन तर एक हप्ता असाच चालला जाया ते माया साफसूफ करण्यात. मग अजून कपडे लत्ते घ्यायला जाऊ तर एक दिवस अं, जावाले, हा पसंत करणं हे करणं, आता कुठं कपडे घेते काय कपडे घेते पोरीवाल्याला विचारा लागन. हा लय कामं आहे बाबू. हा अजून मग ते आयराचे कपडे, हा त्याच्यासाठी अलग जा, एक एक कामासाठी एक एक दिवस मोडते म्हटलं.
हो याले सोपंच वाटते. नाही सोपं गिपं नाही वाटत, आता तुम्हाला माहित आहे कसं करा लागते काय करा लागते, आता तुम्ही म्हणून राहिले तर चाललेच जा मग. हो तर ते शायरी वायरी काय टाकायची आहे पत्रिकेमध्ये तर ते पसंत कर आणि सांगजो मला कोणती शायरी टाकायची आहे त्याच्यात पत्रिकेमध्ये. अं, पहा ना तुमच्याच मतानं जे चांगलं वाटेल ते टाकून दे जा. आणि प्रीतीताईचं आणि भाऊजीचं नाव टाक जा पत्रिकेमध्ये, नाही तर फुगून जाईन मग. हा प्रीतीताईले राग येईन म्हणून मी लग्न जोडून दिलं, हा मी पुढं पुढं झाली आणि माझं नाव नाही आहे असं नाही झालं पाहिजे, तर प्रीतीताईचं नाव टाक जा आणि प्रीतीताईच्या दोन्ही लेकराचंही नाव टाक जा. हो रे टाकन ना, आता तुझी बहीण होय तर काय बहिणीचं नाव नाही टाकणार काय? बहिणीचं टाकतो, आ, आत्याचं टाकतो, मामाजीचं टाकतो, सगळेच टाकतो ना पत्रिकेमध्ये. हा आपल्या रिश्तेदारात सगळेचं नाव टाकतो, कोणाला भुलत नाही मी.
हो तर त्याच्यासाठी ते बाबा तुझ्याजवळ येऊन बसले, विचारून राहिले. हा पत्रिका कशी छापायची, काय छापायची, शायरी कोणती टाकायची, कोणतं नाव कुठं लिहायचं, हा कोणाचं नाव कुठं टाकायचं, हा हे सगळं सांग ना तू बरोबर, त्या हिशोबानं मग सांगन तुये बाबा पत्रिकावाल्याले असं असं करा तसं तसं करा.
हो आणि पत्रिका पसंत नाही करशील काय तू? हा चाल ना तू बी पत्रिका पसंत करायला, नाही तर मग म्हणजो हे दहा रुपयावालीच होय आणि पन्नास रुपयावालीच होय.
जास्त महागाची कायले छापून राहिले, सस्ती सुस्ती पत्रिका पाहायचा. हा त्याच्यातच लय मोठे पैसे देऊन द्यान काय, एवढं मोठं काम आहे ना अजून लग्नाचं.
नाही आई, पत्रिका तर चांगलीच पाहिजे मले. हा एकच वेळा लग्न करून राहिलो मी, चांगली भारी पत्रिका छापून मी मस्त कवर ववर वाला, आणि पत्रिकावर आमच्या दोघा जणांचे फोटोही पाहिजे.
अ, फोटो कायले पाहिजे रे त्याच्यावर? हा फोटोवाला पत्रिका छापशील तू तर किती महागात पडन ते आपल्याले. हा कितीले पडते न कायले पडते.
पडू दे ना तर मग काय पैशाले पाहून राहिली काय तू? जाईन तर जाऊ दे पैसे, एकच वेळा जाणार आहे ना, पण पत्रिकावर आमच्या दोघा जणांचे फोटो पाहिजे, माहीत झालं पाहिजे की नवरी नवरदेव होय म्हणून.
पत्रिकेवर नवरी नवरदेव पाहून घेईन तर लग्नात येईन तर लग्नात नाही दिसणार काय तुम्ही दोघे जण? हा लग्नातही पाहता येते ना.
आई काय तू बी हा माई खुशी पाहत जाय ना. मले वाटते का पत्रिकावर आमच्या दोघा जणांचे फोटो पाहिजे तर पाहिजे. बाबा फोटो टाक जा आमच्या दोघा जणांचे. मी मेघाले मस्त फोटो मागतो एक तिचा चांगला साडीवरचा मस्त तो फोटो टाक जा आणि माया टाक जा. अरे पण ते पत्रिका किती महागात पडन मग आपल्याला. पडू द्या बाबा, पडन तर.
हो ना, काय शंभर दोनशे पत्रिका थोडी छापाचे आहे आपल्याला. हा हजारक तर छापा लागन ना.
हो हजार बाराशे पत्रिका छापा लागन तर किती पैसे होईन मग? हा फोटोवाले छापशीन तर हा पैसे लय जाईन ना त्याच्यात. जाऊ द्या ना, जाईन तर मी देऊन देईन बरं पत्रिकेचे पैसे. हा मी देऊन देईन म्हटलं. आणि माया लग्नात बँड पार्टी एका लाखाचीच सांगायची, एका लाखाच्या कम नाही. एका लाखाचा डीजे सांगशील तू, भांडे इथं घ्या लागेल ना. हा आजकाल सोन्याचा भाव काय चालू आहे? आता सोन्याचा भाव म्हटलं एका लाखाच्या वर चालू आहे. मग भांडे बनवशील का तू डीजे सांगशील? हा एवढ्या महागाचा डीजे सांगितल्यापेक्षा भांडे बनवून घेऊ आपण एका लाखाचे.
नाही तर काय मग. आ अन सस्ता सुस्ता डीजे सांगून देजो. आता त्याच्यात नाचण्या कुदण्यात एवढे मोठे पैसे उडवणं परवडते काय?
काय आई माई किती ख्वाहिश आहे, मस्त मी माझ्या लग्नात घोडा सांगन, हा घोड्यावर बसून मस्त डान्स करन, हा एका लाखाचा डीजे सांगन, असं स्वप्न पाहून ठेवलं होतं मी. पण आता तुम्ही म्हणता साधं साधं करून घे. तसं नाही आहे सूरज, साधं साधं म्हणजे एकदम साधंही नाही. आता आपल्या हिशोबानं चालायला लागन ना, गरिबी गरिबी. हा आपण काय ड्युटीवालो आहो काय? तसं नाही आहे, करू आपण धूमधडाक्यातच करू, पण एकदम मी हाय फाय नको स्वप्न पाहू तू. हा हाय फाय लग्नात किती कर्ज बाजारी व्हायला लागन मग आपल्याला. हा पाच सहा लाखात जाईन म्हटलं मग तुझे लग्न.
नाही तर काय मग, एका लाखाचा डीजे, एका लाखाचे भांडे, हा, घोडा, कपडे लत्ते, हा मग किती महागात पडन ते आपल्याला. अजून पाहुणे आहे, खाणं पिणं आहे, हा दोन तीन दिवस कार्यक्रम आहे, मेहंदीचा कार्यक्रम आहे, हळदीचा कार्यक्रम आहे, रिसेप्शन आहे. हा आणि वरातीत जाऊ तर गाड्या घोड्याचं भाडंही द्या लागते आपल्याला. मला तसं वाटते पोरीवाल्यापेक्षा पोरायचाच जास्त खर्च आहे. हा गाडी भाडं द्या, भांडे बनवा, अजून काय म्हणते रिसेप्शन पार्टी.
काही असो आई, पण करू ना आपणही चांगलं लग्न करू. हो चांगलंच करू, पण आपल्या लेवलच्या हिशोबानं गोष्टी करत जाय तू. एकदम हायफाय नको करत जाऊ हव्यात उडल्यावानी. ठीक आहे तुमच्या मतानं, तुम्हाला जसं पटते तसं, आता मी काही बोलत नाही. पाय पाय असा नको म्हणत जाऊ, तुम्हाला जसं पटते तसं. हा लग्न तुय आहे तर सगळं काही तुझ्याच मतानं होईल. हा तर आमची सहमत घेत जाय, तुही तुया दोन गोष्टी सांगत जाय आणि आमच्याही दोन गोष्टी ऐकत जाय.
नाही तर काय मग, याले काय गंमतच वाटते का काय माहित बा लग्न म्हणजे.
नाही आई, गंमत गिम्मत नाही वाटत, मले समजते ना कामाकाजात पैसे लय लागते. आणि तुझी इच्छा आहेच का तुमच्या दोघा जणांचे फोटो पाहिजे पत्रिकेवर तर छापून टाकू, टेन्शन नको घेऊ तू. पण हे डीजे विजे ते नाही जमत. ठीक आहे ना, ठीक आहे, कमी बजेटवालं पाहा लागेल मग. हो हो कमी बजेटवालं पन्नास साठ हजारापर्यंत सांगून देतो, जास्त महागाचा डीजे काही सांगू नको. आणि म्हणत होतं घे ना मग पेन कागद घे, कसं काय कुठं काय नावं टाकायचं आहे काय टाकायचं आहे ते पाहून घे, व्यवस्थित लिहिजो. हा तारीख वारीख काही चुकवायची नाही, रोज वार काहीच नको चुकवू. आणि शायरी वायरी काय कोणती टाकतं ते पाय, आणि माझ्यासंग चालजो पत्रिका पसंत करायला डिझाईन.
अं, ठीक आहे ना, पत्रिकेवरची डिझाईन विझाईन मीच पसंत करन माया मतानं. असं नाही झालं पाहिजे आपण सस्ती पत्रिका छापू आणि पोरीवाले महागाची छापन, नाही तर काय म्हणून का गरीब आहे का लेकाले. तसं नाही आहे, पत्रिका पत्रिका राहते ते, स्वस्त महाग नाही पाहा लागत. हा आता महागाची छापू तरी तेच छापणार आहे आपण, जे टाकायचं आहे आपल्याला तेच, आणि सस्ती पत्रिका छापू तरी जे टाकणार आहे तेच टाकणार आहे आपण. असं थोडी आहे का महागाची पत्रिका आहे तर त्याच्यात वेगळं राहते आणि सस्ती सस्ती पत्रिका छापू तर त्याच्यात वेगळं राहते, असं काही आहे काय? फक्त तो कार्ड हा त्या कागदाले महत्व देऊन राहिला तू, पण त्याच्या अंदर जे आहे ना, जे मॅटर लिहितो आपण पत्रिकेच्या अंदर, त्या मॅटरले महत्व दे, ते कागदाले महत्व नको देऊ.
नाही तर काय मग, आ अंदर जे आपण लिहितो ते महत्वाचं आहे. कागद काय आ लोक वाचते फाडून फेकून देते, काय जपून ठेवणार आहे काय तुझ्या लग्नाची पत्रिका? हा कोणी जपून नाही ठेवत, तारीख वार हे ते पाहते आणि फा काम झालं का फाडफूड करून फेकून देते.
नाही तर काय मग. ठीक आहे ना, तर पटलं ना बाबा, आई पटलं मले, तुमच्या दोघाही जणाचं पटलं मले. तुम्ही जसं म्हणता तसंच करन मी. आज चालला जातो मी बाबा संग पत्रिका छापाले आणि बुधवारी घेऊन येईन बाबा, मग पत्रिका वाटाले सुरुवात करून देतो.
हो हो.
अजून काही तुझ्या मनात शंका डाऊट असन तर आताच क्लिअर करून टाक. हा मग आमच्या मागं लागजो नको का बाबा असं काऊन केलं आणि तसं काऊन केलं, हा, मग आई असं काऊन न तसं काऊन. हा काही आहे काय शंका तुझ्या मनात? अं, नाही नाही, आता काही शंका नाही आणि काहीच डाऊट नाही आहे. हा झालं सगळं क्लिअर झालं, येऊन राहिलो मी तुमच्या संग. हो तर पेन कागद घे, मी जसा सांगतो तसा लिह आणि तू या मतानं तुला काय काय ऍड करायचं आहे ते लिहि जो आणि चाल मग लवकर चाललो जो आणि टाकून देऊ. किती म्हणता मग पत्रिका, हजार क बाराशे? अं, टाकून द्या हजार बाराशे. अं, टाकून द्या नाही, आकडा सांग आकडा. अं, टाकून द्या ना, हजारच टाका. बरं ठीक आहे, हजार पत्रिका छापून देऊ मग. हो हो.
बाबू उद्या नानी येईन, नानी घरी. हा नानी नानाजी लाडू चिवडा घेऊन येईन उद्या. हा चालशील काय मग नानीच्या गावाले? लय दिवस झाले गावाला नाही गेलो आपण. हा जाऊ मग नानी सोबत, येऊ मग मस्त घुमून फिरून नानीच्या गावावरून. हा चालशील ना बेटा परवा चालशील ना? हा जाऊ आपण उद्या, नानी येते नानी. लय दिवस झाले गावाले नाही गेले, आता उद्या आई येते तर मग आई संग गी जावा लागन. राहून येईन मग मस्त आठ दहा दिवस जाऊ है ना बिटू, जाऊ ना मग. माय पाय आज स्वेटर गी धुवून धावून ठेवायला पाहिजे होते ना, असं आहे माय काम. आता उद्या गिद्या धुवा लागन सकाळीच, तर दिवसभर वाढून जाते. आता गावाला जाईन तर काय किटले काटले स्वेटर चांगले नाही वाटत. एक तर थंडी पडून राहिली, याचे दोन जोडी घेऊन घ्या लागन स्वेटर. आणि माझ्याजवळ आहे म्हणा, एका स्वेटरमध्ये होऊन जाते. उद्या सकाळीच उठन धुईधाय करून वाळू टाकून देईन, वाळून जाते. हाय ना ताई दोन एक दिवस तर राहीनच. हो उद्या आठवणीनं धुवा लागन. एक काम करतो, बसल्यापेक्षा काढून ठेवतो ना कपडे, कोणते कोणते धुवायचे आहे, काय काय धुवायचे आहे. उद्या सकाळी धुवून टाकून देईन. आता दिवसही गेला, आता धुतले असते कपडे तर. आता काही धुत नाही, थंडी लागते ह्या वेळेस, सकाळी धुवून टाका. चाल बेटा परवा चाल बरं घरात. हा कपडे काढून आपण आपले नवे नवे कपडे. हा चाल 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 घरात जाऊ.
गेला मंदाताई दिवस, बातच दिवस चालला जाते.
हो ना, बात नाही तर काय, बातच जाते ना आता, लहान दिवस आहे तर.
हो रात मोठी आहे, दिवस लहान आहे तर बातच दिवस चालला जाते. आणि सकाळी तर उठाले नाही मन होत, असं वाटतं का झोपूनच राहू काय, थंडी शेवळी लागून राहिली आता. हा सहा सात वाजून जाते तर उठाले मन नाही होत. हो मी बी सात वाजता उठतो बाप्पा, एवढ्या थंडीत कुठं अकळत बसा, पूर्ण काम करायला लागते घरातले. हा बिमार बिमार पडन तर कोण करन मग काम, नाही काय त्याच्यानं मी उठत नाही बाप्पा सकाळी सकाळी. हो नाही तर काय.
चला मग यान ना उद्या बी तो कुणीकडे जाण कामाले.
नाही नाही येऊ ना आता, एक दोन दिवसाचं काम आहे तर करून देईन ना म्हणता, ते वेचून देईन ना कापूस. हो येईन ना मी आता एक दोन दिवस.
हो एक दोन दिवसाचं काम आहे, मग जा बा जिकडे जायचं आहे तिकडे जा मग.
हो हो मंदाताईनं तोडू दिल्या मिरच्या. हो मला असं वाटलं भुलली का काय बाप्पा, पण म्हणते मी गवत सोंगतो, तुम्ही तोडून घ्या मिरच्या, तर गवत सोंगेपर्यंत तोड दिल्या. हो मंदाताई रोजच नेता काय तुम्ही गवत?
हो हो रोजच तर नेतो मी, कधी माहीत हे घेऊन येते, नाही तर मी आली तर मी मग कामाले गिमाले गेली म्हणजे हेच ताणते माहीत. गाईसाठी पाहिजेच ना थोडा थोडा चारा.
हो पाहिजेच ना, घरी आल्याबरोबर गाईले तर चाराच पाहिजे खुट्यावर, चारा नाही दिसला तर मग थांबाले नाही पाहत.
हो तर एक ओझं घेऊन जातो, थोडं थोडं टाकून द्या खुट्यावर, तर मग बरोबर गाई थांबते खुट्याजवळ.
हो हो
चला लवकर लवकर, दिवस डुबला.
हो चला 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 मग मित्रांनो, आजचा व्हिडिओ इथंच थांबू. सांगा तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. उद्या भेटू मग नवीन भागात, आपला रोजचा टाइम सायंकाळी साडेसात वाजता. धन्यवाद.